हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. आणि आज चाललेली आहे मी किराणा भरायला. तर लिस्ट केली, तर मी एक स्वतःलाच चॅलेंज केले की चार हजारात हे सर्व पूर्ण घेऊन यायचं. बघूया आता चॅलेंज मी कंप्लीट करते की नाही, कारण कारण आता महागाईसुद्धा खूप वाढली, त्यामुळे मला नाही वाटत चार हजारात हे सर्व मी बसवेन, कारण तेल साखर हे सर्व आहे. मी आता तुम्हाला उलटं दिसत असेल तर बघूया आता तिथं गेल्यानंतर पण तुम्हाला मी शेअरच करणार आहे काय काय घेते काय काय नाही हे सुद्धा. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला, एवढी लिस्ट घेतलेली आहे. बऱ्याच ताईंनी कमेंट केली की डीमार्टमध्ये जाताना लिस्ट करून घ्यायची, जेणेकरून जास्त एक्स्ट्राचं सामान येत नाही. त्यासाठी म्हटलं चला लिस्ट करावी, पण बघूया, मी प्रयत्न तर करणारच आहे एक्स्ट्राचं सामान न घ्यायचं, जेवढं आहे तेवढंच घ्यायचं. तर चला.
तर बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की कोणत्या डीमार्टला जाते, तर मी हे अभिरुची जे डीमार्ट आहे ना तिथं जाते. आमच्या म्हणजे आम्हाला जवळ पडतं, तरीसुद्धा रिक्षाने नाही म्हटलं तर पंधरा वीस मिनटं जातेच. तर इथूनच काय घ्यायचं म्हटलं तर इथेच येतो, आणि नाही म्हटलं तर आता दोन महिन्यानंतर मी जे काही किराणा आहे ते भरत आहे. बघूया आता किमती तर वाढले, तेल वगैरे महागलेच. तर आता गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन काय घेतलं काय नाही हे, आणि प्राईससुद्धा त्याची दाखवेन. पण गर्दी नसावी, कारण आज सुट्टीचा दिवस आहे आणि उद्या भोगी असल्यामुळे तर मला वाटते गर्दी राहणारच. गर्दी नसले तर मी सर्व व्यवस्थित असे दाखवेन, गर्दी असेल तर जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आम्ही तिघीजणी आलतो आणि इथं आता लवकरसुद्धा आलतो, नाही म्हटलं तर बारा वाजलेल्या. तर चला म्हटलं काहीतरी खावं, कारण बाहेर आलं की काहीतरी खाऊ वाटतं. तर इथं आम्ही छोले भटुरे मागवलेले, अन्वीलासुद्धा खूप आवडतेत. पण जसं नवीन वर्ष चालू झाले ना तसं मी एक ठरवलेलं की जे काही मैद्याचे पदार्थ आहेत, म्हणजे छोले भटुरे किंवा पिझ्झा बर्गर असलं खायचं, खाणं कमी करायचं. पण आता बाहेर आलो आहे आणि असं दिसलं की खाऊ वाटतं, तर नाही म्हटलं तर सारखं होतच नाही. आणि पिझ्झा बर्गर हे मैद्याचे जे पदार्थ असतात ना त्यानेच तब्येत वगैरे वाढते, त्यासाठी बघूया म्हटलं तब्येत कमी होते की नाही हे, पण आता आले तर खाऊन <laughs> जावं म्हटलं. तर चला, छान होते छोले भटुरे, आम्ही दोघी तिघींनी खाल्ले आणि नंतर डीमार्टमध्ये आलो. तर बघा दुपारी नाही म्हटलं तर आता एक वाजलेली आणि एक वाजता एवढी गर्दी होती, मला वाटलं संध्याकाळच्या वेळेस जास्त गर्दी असेल म्हणून आम्ही दुपारी आलो, पण दुपारीसुद्धा एवढी गर्दी होती प्रचंड, म्हणजे काय सुचत नव्हतं. तरीसुद्धा आमच्यासोबत जी दीदी आलते, अन्वीची फ्रेंड आहे ती, आणि ती दीदी म्हणते तिला, ती तिने खरंच खूप हेल्प केली. अन्वीवरती लक्ष, ट्रॉलीवरती म्हणजे ट्रॉली इकडं तिकडं घेणं, कारण एकटं असलं आणि लहान मुलं सोबत असले की काही सुचत नाही. लहान मुलं जिकडं प दिसेल तिकडं पळतेत आणि मग एवढ्या गर्दीत एखाद्या वेळेस हरवलं तर पंचायत व्हायची. त्यासाठी तीसुद्धा सोबत आलती, तर म्हटलं बरं झालं. तर इथं बघा तेलाचे भाव खूप वाढलेत. नाही म्हटलं तर हे तेलाचे एकशे तीस जे पाऊच आहे ना तो नाही म्हटलं एकशे दोन एकशे सात रुपयाला यायचा, पण आता खूपच वाढलेला आहे. तरीसुद्धा मी चार पाऊच घेतले, सर्वात जे कमी आहे तेच घेतले, कारण जेमिनी ह्या दोन महिन्यात आम्ही जे जेमिनी आहे ना जे सूर्यफुलाचं तेल नाही सोयाबीनचं ते वापरले, त्यामुळे असं प्रत्येक वेळेस असं बदलून तेल वापरलं पाहिजे, एक म्हणजे एक असं वापरलं नाही पाहिजे. त्यासाठी म्हटलं चला आता हे तर वापरून बघावं. सूर्यफूलचं तेल होतं, हां सूर्यफूलच होतं. तर हे घेतलं. नंतर मॅगी वगैरे घे घ्यायचं चाललेलं अन्वीचं आणि माझं. अन्वी म्हणत होती मोठा पाऊच घे, पण मी म्हटलं नको, छोटे दोन घेतले. त्यानंतर जे कपड्याचं सेक्शन आहे ना तिकडं गेलो, तर इथं बेडशीट आहे ना खूप छान छान होत्या. मी जे बेडशीट घेतलं ना ते खूप मला महाग पडलं, नाही म्हटलं डबल टिबल किंमत जे शॉपमधून घेतलेलं तुम्हाला ह्याच्या अगोदरसुद्धा दाखवलेलं. तर इथं नाही म्हटले अडीचशे तीनशे रुपयाला एवढे छान कॉटनचे बेडशीट होते ना, खूप भारी. मला घेऊ वाटत होतं पण नको म्हटलं, आपला खर्च बजेटच्या बाहेर जाईल. नंतर कधी आलं की हे इथलं बेडशीट मी घेऊन जाणार म्हणजे जाणार, कारण खूप छान होतं. कारण एक्स्ट्राचे बेडशीट असले की धुतले की बरं असतं दुसरं टाकायला, आणि त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान होते, तेच मी बघत होते. आणि एक पायपुसणीसुद्धा घ्यायची होती किचनपाशी, कारण किचनमध्ये जे पायपुसणी मी टाकते ती खराब झालती आणि त्याच जागेवर दुसरी घ्यायची होती. तर मी असं किचनच्या जे ट्रॉली वगैरे आहेत ना त्याला मॅच होण्यासारखी बघत होती. ग्रे आणि ब्लॅक कलरची घेतली जेणेकरून मॅच होईल. आणि ह्याच्या अगोदर पण तशाच कलरची होती, तर हे जरा मोठी पण वाटत होती आणि दोन्ही साईडने असं पुसता येत होतं, कारण किचनमध्ये कसं भांडी वगैरे घासताना एवढे तेवढे खाली पाण्याचे शिंतोडे उडतात, त्यासाठी मी तिथे एक पायपुसणी ठेवतच असते. त्यानंतर सर्व जे काही आहे ते घेऊन झालं, म्हणजे किराणा होता जे लिस्टमध्ये होतं तेवढं घेऊन झालं. आणि नंतर मग इथं भांड्याच्या सेक्शनमध्ये आलं ना खरंच वेळ लागतं, असं वाटतं हे घेऊ की ते घेऊ, पण प्राईससुद्धा खूप असते आणि क्वालिटीसुद्धा तशी भांड्याची असते, पण भांडे खूप छान होती. आणि इथं मी कढई, ही कढईची नाही म्हटलं तर खूप कौतुक झाले. जेवढ्या वेळेस मी डीमार्टमध्ये आले तेवढ्या वेळेस त्या कढईला मी हात लावलाच असेल आणि ती हातात घेऊन बघितली असेल ह्या साईडने त्या साईडने, कारण मला ही खूप दिवसाची इच्छा आहे ही कढई घ्यायची, कारण कढई आहेत माझ्याकडे दोन, पण त्या जलमरच्या आहेत. आणि बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की जलमरची भांडी नको वापरू, पण स्टेनलेस स्टीलची घ्यायची म्हटलं ना थोडीशी महाग असतात आणि जे भांडे असल्यामुळे डबल असं घेऊ वाटत नाही. तरीसुद्धा मी बघत होती, एक छोटी होती ती पाचशे रुपयाला आणि जी मोठी होती ती आठशे रुपयाला, पण म्हटलं छोटी घेऊन काय करणार, मोठी बरी पडेल.
आणि इथं पण जे साईडला जे कान असतात ना धरायला ते सुद्धा होते, पण नको म्हटलं ही. आणि ह्याची प्राईस काय मला माहीत नव्हती आणि तिथं नव्हते सुद्धा प्राईज अशी लावलेली, पण छान वाटत होती. पण काय होतं, हे जे साईडचे जे आहेत ना त्याच्यामध्ये तेलकट वगैरे राहतं आणि मग ते घासायला प्रॉब्लेम येतो. त्यानंतर हे कुकरसुद्धा खूप छान छान होते स्टीलचे, बटरफ्लायमध्ये, बटरफ्लाय कंपनीचे, खरंच खूप छान आणि एकदम असं जड होते. तीन लिटरचं नाही म्हटलं तर अठराशे का दीड हजाराचा होता. एवढं काय मी चौकशी केली नाही, कारण मला आता सध्या काय घ्यायचं नव्हतं, कारण माझं चाललेलं कढई घ्यायची, पण कढई पण मी ठेवली. नंतर कुकरसुद्धा बघत होते, पण कुकर पण नाही घेतला. म्हटलं आता जे जेवढं मी सामान किराणा घेतलं त्याचा अगोदर बिल करावं आणि किती होते किती नाही, कारण घेऊन काय परत मग आपल्याला तेवढं बिल क पेड पे करावं लागेल. त्यासाठी म्हटलं अगोदरच आपलं जे काही किराणा आहे त्याचं बिल पे करून नंतर जर पैसे आपल्या बजेटमध्ये जे शिल्लक राहिले तर कढई घेता येत येईल आणि नंतर कधी मग हा कुकरसुद्धा मी घेणार आहे. खूप छान आहे बटरफ्लाय कंपनीचा आणि खूप जड होता. तर नंतर मग बिलिंग करण्यासाठी काउंटरला आली. तर ट्रॉलीमधलं सामान बाहेर काढताना मला असं घाबरल्यासारखं होतं, का पण काय माहीत किती बिल होते आणि किती नाही, तुम्हाला होतं का नाही नक्की कमेंट करून सांगा. पण पत्र प्रत्येक वेळेस मी जेव्हा डीमार्टमध्ये येईल घेताना एवढं काय वाटत नाही, पण जेव्हा बिल करायला जाईल तेव्हा जीव वर खाली होतो. आणि इथं अन्वीने हा हेअरबँडसुद्धा घेतलेला. तर मी ठरवलेलं असल्या काय बारीक चिरीक वस्तू घ्यायच्या नाहीत, कारण ह्याच वस्तूच्या क बिल खूप होतं आणि किराणा तर लांब राहतो. पण मी स्वतःहून काय अशा वस्तू घेतल्या नाही, अन्वीनेच अशा एक दोन वस्तू घेतल्या. आता लहान मुलं आहेत तर असं चालणारच. तर इथं बिल करत होते आणि माझं कम्प्युटर कम्प्युटरकडे लक्ष होतं किती वाढतेत किती नाही. तर मला वाटत होतं आता इथं काय मी धान्य घेतलं नाही, त्यामुळे तीन साडेतीनच्या आसपास होईल, पण झालं बिल तीन हजार शंभर रुपये. त्यामुळे मी नंतर सर्व ही ट्रॉ ट्रॉली घेऊन बाहेर गेली. अन्वीला आणि त्या दिदीपाशी ती ट्रॉली दिली. नंतर आतमध्ये आली, कढई घेतली आणि नंतर फक्त कढईचं बिल करून बाहेर गेली. तर कढई नाही म्हटलं तर आठशे रुपयाला ही घेतलेली आहे. तर खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण झालेली आहे. आणि कसं असतं, आपण जे ठरवलेलं असतं ते असं वाटतं आपल्याकडे कधी येईल. तसंच इथं माझंसुद्धा झालं होतं ह्या कढई बाबतीत. खूप वेळा मी घेतली ठेवली घेतली ठेवली, पण फायनली आज मी ही कढई घेतलेलीच आहे. तर तुम्हाला ही कढई कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. स्वस्त बसली का महाग बसली हे सुद्धा सांगा, किंवा छोटी घ्यायला पाहिजे होती का, कारण मी का मोठी घेतली जेणेकरून आपल्याला दिवाळी सुद्धा फराळ वगैरे करायला बरं पडेल. इथं अन्वी रडत होती खाली खेळायला जाण्यासाठी. आता एवढं केलं तरी तिला अजून समाधान नाही. तर त्यानंतर आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि सुद्धा थोडंसं तिथं जम्पिंग होतं, मिकी माऊसमध्ये बसवलं आणि नंतर घरी आलो रिक्षामध्ये. तर ओला बुक केली होती, त्यामुळे सामानाचं काही एवढं टेन्शन नव्हतं, घरापर्यंत रिक्षा जात होती. आणि डीमार्टमधून बाहेर आलं ना माझं डोकं एवढं दुखतं का म्हण काय माहीत. आता ए सीतसुद्धा बंद होते पण तरीसुद्धा डोकं का म्हण दुखतं हेच कळत नाही. जाताना एवढं काय वाटत नाही, पण बाहेरून घरी आलं की माझं डोकं दुखायला चालू होतं. हे का होतं हेच मला कळत नाही. तर त्यानंतर घरी आलो, जे काही सामान होतं ते घरात घेतलं. तर इथं आमच्या बिल्डिंगमध्ये लिफ्ट नसल्यामुळे दुसऱ्या मजल्यावरती हे सामान आणणंसुद्धा खूप मुश्किल होतं, पण त्या दीदीने खूप हेल्प केली. त्यानंतर घरात आणलं. नाही म्हटलं तर चार वाजलेत, आम्ही गेलतो बारा साडेबाराला. तिथं नाश्ता वगैरे करायला नाही म्हटलं तास दीड तास गेलाच. आणि त्यानंतर मग डीमार्टमध्ये खूप सारी गर्दी होती, त्यामुळे सुद्धा लेट झाला. आणि डीमार्टमध्ये गेलं की लेट होतोच. तर त्यानंतर मग घरी आलो. आता हे काय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर नाही शेअर करणार, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी प्रॉपर असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन, किती माझं बजेट होतं, कितीमध्ये झालं आणि काय काय घेतलं हे सुद्धा मी सर्व असं दाखवीन. कारण ह्याच्या अगोदर बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की तुझं महिन्याचं किराणाचं बजेट किती असतं, हे सुद्धा आमच्याबरोबर शेअर कर, आम्हाला बघायला आवडेल. त्यासाठी म्हटलं तो व्हिडिओ प्रॉपर असा तुमच्याबरोबर शेअर करावा. तर त्यानंतर मग नाही म्हटलं तर सहा वाजलेले आणि नंतर मग परत मी मार्केटमध्ये आलते, कारण आता उद्या भोगी आहे आणि आमच्या इकडे आहे ना भोगी दिवशीच हे संक्रांती असतात ना मातीचे छोटे छोटे, तेच पूजावे लागतात भोगी दिवशी. आणि भोगी दिवशी जे मिक्स भाजी असते ते बनवायची आणि ह्या संक्रांतीला देवाला वगैरे नैवेद्य दाखवायचा, तेच मी घेण्यासाठी आलते. तर इथं मिक्स भाजी वगैरे घेतली आणि मला इथं आपल्या सबस्क्रायबर एक ताईसुद्धा भेटल्या आणि त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं आणि त्यासुद्धा खूप खुश झाल्या. पण मला एक विसरूनच गेले त्यांचं नाव विचारायचं, कारण मलासुद्धा आनंद झाला होता आणि त्या खूप छान बोलत होत्या आणि खरंच खूप छान वाटलं त्यांना भेटून. आणि इथं मला चाकवदाची भाजी घ्यायची होती एका आजीपासून आणि त्यांच्याकडे काही स्कॅनर वगैरे नव्हता आणि माझ्याकडे सुद्धा कॅश नव्हतं. तर त्या आजीने एवढ्या मोठ्या मनाने मला म्हटलं घेऊन जा तशीच, नंतर कधी आल्यानंतर दे. आणि खरंच खूप छान वाटलं. आणि त्यांच्या घरची शेतातली भाजी होती त्यामुळे त्यांनी दिली नाही, तर दुसरं कोण असतं तर नको म्हटलं असते, पैसे आणल्यानंतरच घेऊन जा. पण खरंच खूप छान वाटलं, ते स्वतःहून म्हटल्या की घेऊन जा. त्यानंतर मग घरी आले आणि आता उद्याची तयारीसुद्धा करायची आहे. एक व्हिडिओसुद्धा शूट करायचा आहे, जे की मी जे काही सामान आणले त्याचा एक सेपरेट असा व्हिडिओ बनवायचा होता. आणि इथं मी बोलत होते पण बाहेरचा मुलांचा आवाज खेळ खेळत होते त्यांचा खूप येत होता, कारण आता नाही म्हटलं तर सात वाजलेल्या आणि मी सुद्धा अन्वीसुद्धा टी व्ही पाहत बसलेली आहे.
तर चला, आजचा व्हिडिओ खूप धावपळीचा गेला आहे, कारण सकाळचं घरातलं सर्व काम आवरून गेले. नंतर डीमार्टमध्ये सुद्धा खूप उशीर झाला, कारण गर्दीसुद्धा खूप होती आणि अन्वीलासुद्धा छोले भटुरे वगैरे खायचे होते, त्यामुळे लेट झाला घरी यायला. आणि त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि नंतर मग परत मार्केटमध्ये गे गेली, कारण भोगीचं सामान वगैरे आणायचं होतं. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.